नमस्कार मंडळी, चला तर आपण अगदी झटपट तयार होणारी बीन्स किंवा फरसबीची सुकी भाजी बनवणार आहोत. डब्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे आणि लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. एकदा या पद्धतीने बनवून बघा, अगदी झटपट बनते आणि करायला सुद्धा सोपी आहे. जास्त झंझट करायची गरज नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही भाजी लवकर तयार होते, मुलं सुद्धा आवडीने खातील. बघू शकता काय मस्त दिसत आहे. चपाती किंवा भाकरीसोबत ही भाजी खूप मस्त लागते. अगदी मस्त आणि झटपट तयार होती भाजी. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी बीन्सच्या शेंगा घेतलेल्या आहे, म्हणजे फरसबीच्या अगदी कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आता मार्केटमध्ये ह्या किंवा बाजारामध्ये हे शेंगा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीच्या शेंगा आणून तुम्ही अशा पद्धतीची डब्यासाठी भाजी नक्की बनवा. चला तर या भाजीचे किंवा शेंगाचे दोन्ही साईडचे देठ जे असतात ते काढून टाकायचे आहे, मागचा आणि पुढचा. त्यानंतर सगळ्या अशा जोडून घ्यायच्यात आणि अशा पद्धतीने चाकूच्या सहाय्याने याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने देखील याला खुडून घेऊ शकता. चला तर सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात. शेंगा कट करून झालेल्या आहेत तर त्या बघू शकता या पद्धतीने. आता यांना मी पाण्यामध्ये ठेवणार आहे थोडा वेळ, अगदी पाच मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण एक फोडणी तयार करूयात. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, यामध्ये दोन चमचे भरतील एवढं मोहरीचं तेल टाकून घेतलं. आता तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. आता अगदी थोडीशी इथे आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला, तो सुद्धा टाकून घेतला. तुम्ही या पद्धतीची फरसबीची भाजी नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. ज्यांना फरसबी किंवा हे बीन्स आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. कांदा थोडासा मऊ झाला, यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा घरगुती मसाला टाकून घेतला. थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता सगळे मसाले छान कांद्यामध्ये मिक्स मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आपण जी फरसबी कट करून घेतलेली होती ना बीनच्या शेंगा, त्या टाकून घ्यायच्या आहेत. छान त्यासुद्धा मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायच्या. तरी भाजी करायला खूप सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की बनवू शकता. जर सकाळी घाई गडबड असेल तर रात्रीच तुम्ही ही भाजी कट करून देखील ठेवू ठेवू शकता. चला तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता पाणी न टाकता आपण असंच याची वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊयात. इथे मी नारळ घेतलेला आहे थोडंसं किंवा ओल्या नारळाचे काप घेतलेले आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. याचं वाटण तयार करून घ्यायचं ते अशा पद्धतीने. ओलं नारळ नसेल तर खोबरं घेतलं, सुकं खोबरं तरी देखील चालणार आहे. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना बडीशेप आणि खोबऱ्याचं किंवा नारळाचं, ओल्या नारळाचं, ते यामध्ये टाकून घ्यायचं. छान मिक्स करायचं आणि छान मिक्स झाल्यावरती, परतून झाल्यावरती यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि भाजी छान झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत खूप मस्त लागते भाजी. तुम्ही एकदा बनवून बघा या पद्धतीने आणि कशी होती ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. अगदी अर्धा ग्लास भरेल एवढं पाणी मी यामध्ये टाकून घेतलं. आता यावर.
आता यावरती झाकण ठेवायचं भाजीतलं पूर्ण पाणी आटेपर्यंत. तर बघू शकता बा झाकण काढून बघितलेलं आहे, भाजी अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. वाफेमुळे भाजी व्यवस्थित दिसत नाही, तर अगदी मस्त ही भाजी तयार झालेली आहे, अगदी झटपट बनलेली आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे. गरमागरम वाफाळती भाजी आणि त्यासोबत भाकरी किंवा चपाती खूप मस्त लागते. आता एका प्लेटमध्ये किंवा एका डब्यामध्ये काढून घेऊयात आणि मस्त अशी भाजी सर्व करूयात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा झटपट तयार होणारी बीन्स किंवा फरसबीची भाजी नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.